नमस्कार, गुड मॉर्निंग दोस्तांनो. आज बघा आम्ही आवळायला जाणार आहे बघा. झाडं आणायची ती तिथं हाय वाटतं कुठं नर्सरी, मित्रांनो आपल्या शोधून काढली, म्हणजे त्याच्या ओळखीची आहे त्यातली. मग तिकडं जाणार आहे बघा. आज झाडं आणायची ती बघा बऱ्यापैकी. आज आंब्याचे एक अर्धा झाडं आणायची ती, पेरूचे एक दोन, चक्कूचे एक चार पाच, अजून काय सीताफळ तर आहे तिथे लावलेलंच आहे. अजून काय लिंबवाचं, कढीपत्ताचं हे काय असेल ते वेगवेगळ्या प्रकारचे एक दोन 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 आपले आणायची. मध्ये तुम्हाला सांगितलेलं बा खड्डं पाडल्याचं पूर्ण त्या घराभोवतानी तिकडून खड्डं पाडलेलं लावायची आपली. ह्या वर्षी काय थोडं, पुढच्या वर्षी थोडं, कारण लावायची म्हणलं पण त्याला खर्च आहे पाच दहा हजार, शेणखत ही खर्च आहे आपलं. बरं आता मध्ये खड्डं काढलं हजार दोन हजार रुपये घालून, आता झाडं आणायची म्हणलं तर पाच दहा हजार रुपये जाते, भाडं हिन थोडं. त्यामुळं आपलं जसं सार येईल तसं आपलं थोडं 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 आपलं आणायचं. काय ग बाई आणू काय पडशील.
आणू पाय खाली कुठून बसतीय.
तर आता जेवण ही केलं का थोड्या वेळानं तुम्हाला सांगतो जाणार आहे. झाड आपली चांगली. ए अरे गप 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 गप, हा गप, लय खोडकार पोरगी या. झाड आता का लावायची तर तुम्हाला सांगतो वातावरण पण चांगलं आहे. उन्हाळ्यात झाडं येत नाही ती, आता वातावरण एकदम मस्त आहे, गार वातावरण आहे. आणि चिटचिट जसं बारीक बारीक जेवढा पाऊस असेल तेवढं झाडं चांगल्या प्रकारे लागून निघतील बघा. एकदा झाडं लागून निघली का पुन्हा नाही त्याला थोडं थोडं जरी पाणी टाकलं तरी होतंय, काय अडचण येत नाही. अशीच तुम्हाला तर दावलं तिथनं ही हाय मुरगासची बॅग, इथं बसलोय मी खाटावर. तिथनं बघा ही लाईन त्या लाकडापर्यंत, लाकडापासून असंच त्या गंजीपासून असंच असंच शेडच्या पाठीमागनं ही तुम्हाला सांगतो तिकडून हे करायचं आहे, लावून घ्यायची ती. आता लावली म्हणजे कमीत पाच दहा वर्षात मोठी होतीत ना, मग घराभोवती पण दिसायला भारी वाटतं. ही झाडं आम्ही सुरुवातीपासूनच लावली असते, पण काय होतं आपलं वाटप नव्हतं पहिल्यापासूनच. चुलत्यांचं ही आमचं खातेपोट नव्हतं, साठ सत्तर वर्षी आमची तशीच गेली वडिला वडिलापासनं. त्यामुळं तुम्हाला सांगतो आता खातेपुटी आय होती तेव्हा झाली, एक पाच आय होती तेव्हा पाच सहा महिने झाली ती. आता काय नाही, जसे वाटाप बिटाप सगळं झालं, त्यामुळं आपल्या आपल्या घराभोवतीने आपल्याला झाडं लावली म्हणजे छान वाटतंय. आणि दुसरी गोष्ट, मी फळाची झाडं का लावायची ती तर मुला लेकराच बिना आंबा चार आपलं उन्हाळ्यात ही खायला येतंय, बरोबर आहे का नाही सांगा. फळाचीच लावायची म्हणजे त्यातनं आपल्याला पण लेकरासनी ही खायला आपलं घरचं आपलं होतंय. आंब्याचं म्हणा, चक्कूचं म्हणा, थोडं थोडं आंबं दहा लावायचं म्हणजे काय, आंबा जरा पोरं जास्त खातीत ना, मग त्यामुळं आंब्याचं आपले दहा लावायचं. तसले हापूस आंबा लावायचं म्हणतोय जरा मोठा, मोठ्यातला आंबा, मोठा आंबा येते तसलं कलम केलेलं, तसलीच बघायचं झाडं.
पुन्हा चक्कूची लावायची एक पाच लावायची, पाच झाडाची चक्कूचं पोरांना सरत नाही तर किती बिन पोरांनी चक्कू खाऊ द्या, चक्कूला फळ भरपूर लागतं, त्यामुळे चक्कूची एक पाच झाडं लावायची. नारळ तर लावलेलं जायते, तीन चार लावले त्यातलं दोन आले जातात बऱ्यापैकी. नारळाची काय लावायचं नाही, नारळ आमच्या माळाला येत पण नाही तर त्याला लई करावं लागतं. ती दोन लावल्या तीच आपलं चांगलं जपायचं आता. आणि लिंबूचं लिंबूचं एक लावायचं म्हणजे आपलं लिंबूचं घरात आपलं पाहुणं रावळं आलं तर आपलं सरबताला ही घरच्या घरी, घरच्या आहारात पण लिंबू चांगला असतं या, त्यामुळे लिंबाचं एक झाड लावायचं. आणि कढीपत्त्याचं एक, कढीपत्ता पण आपल्या शरीराला चांगला असतो या, त्यामुळे कढीपत्ताचं पण एक लावायचं इथं कुठं तर आपलं कढीपत्त्याचं. अजून कुठलं जर डोक्यात माझं म्हणणं आहे संत्री, जर संत्री नाही म ती मोसंबीचं म्हणते ती की ए गोडल्या लागल खुरप एखादी लावा म्हणतोय मोसंबीचं, तेवढंच एखादं आपलं लेकरासनी खायला आपलं. अजून कुठल्या प्रकारची झाडं असली तर तुमच्या डोक्यात तर खाण्याची बरं का, फळाची झाडं असली तर नक्की सुचवा, नक्की सुचवा. पपई एखादी लावावं म्हणतो या, कारण पपई पण आपल्या शरीराला चांगली असते, पिशी ही कमी झाली आहे काय झाली आहे ती एखादी लावावं म्हणतोय आपलं. एक एक आपलं लावायचं, जास्त लावायचं नाही आपलं, कारण तेवढंच पुन्हा उन्हाळ्यात जगवायला नाकीनळ येते. वीस वीस बावीस झाडाचं टार्गेट आहे आपलं, खड्डं पिन वीस पाडल्या तर वीस एकवीस झाडाचं आपलं टार्गेट आहे. मग तेवढंच आपलं वीस एकवीस झाडात का किती किती प्रमाणात झाडं लाव हे तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये, म्हणजे आम्हाला पण कळलं काय कळलं आमचा अंदाज बरोबर आहे कसा. ए यार पडचाल आणू कशी खेळते बघा, आणून गोडल्या गोडीला पण दवाखान्यात न्यायचे, तिच्या कानात असं रक्त चालतं काहीतरी दुखते वाटतं तिच्या कानात, त्यामुळे तिला पण डॉक्टरकडे न्यायचे आहे. चालू आहे एकंदरीत असं खड्डं आता मजूर आम्ही खात घालून टाकली तर आता ते उकरायचं खड्डं पोकाळ जायचं आपलं, थोडं थोडं हलवायचं तुम्हाला सांगतो आणि लावायचं. काय पहिले पोकाळ करून ठेवलेलं आहे सगळं. हे दारात एवढं पिंपरणी झाड आहे तर तुम्हाला सांगतो कसं मस्त शो येतो या. त्याच्या पलीकडे एक पिंपरण लावली आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तो का ते पलीकडे ती एक पिंपरण आहे बारीक, आणि घराच्या पाठीमागे एक आहे पिंपरण. करून लावलेलं तर तुम्हाला दावला नाही, तुम्हाला दावतोच करून केवढा मोठा आलाय काय आलाय, लय दिवस झाला तर करून दावला नाही, लहान होता त्यावेळेस तुम्हाला दावला होता, पण आता तुम्हाला दावतो केवढा मोठा आलाय काय आलाय. बरेच दिवस झाले हे दारात तणनाशक मारून झाडं लावायचे सगळं तणनाशक मारून घ्यायचं आहे, कारण लय ही झाले बघा. हे करून मोठा आलाय ना का, पहिला लय बारीक होता आता मोठा आलाय. मी ठापा इकडे मध्ये दाव्याला बांधलंय बघा, काठी लावली काठी लावली इथं आणि मध्ये बांधलं या. ही तणनाशक सगळं मला शेताफळ तो का तसं आलंय त्या लाकडात, दिसलं का तुम्हाला? जवळ दाखवतो. ही चिलार आली ही काढून टाकायची ही चिलार, आणि सीताफळ हो का इथं आले या गवतात.
हे सीताफळ राखायचं आहे. सुबाबळा ही करून टाकलेल्या सगळ्या उगून आलेल्या. सुबाबळा करडा शरडा करडा लागतं. मी उन्हाळ्यात मेस खाटलं होतं, सगळं आलंय उगवून तुम्हाला सांगतो. आणि महत्वाची गोष्ट, चटणी केली आहे, कोणाला पाहिजे असेल तर सांगा नक्की. चटणी नवीन केली आहे ताजी ताजी. कोणाला पाहिजे असेल तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्कावन्न पंच्याण्णव ह्या व्हॉट्सअप नंबरवर नक्की तुम्ही ऑर्डर टाका. ऑर्डर टाकायची प्रोसेस तर बऱ्याच वेळात सांगितले तुम्हाला, तरी पण आधी अगो आता सांगतो काय करायचं. व्हॉट्सअपला पहिल्यांदा पत्ता पाठवायचा तुमचा, नाव, पत्ता, मोबाईल नंबर, पिनकोड. हे पत्त्यात सगळं आलं पाहिजे. मोबाईल नंबर चालू पाहिजे, पिनकोड बरोबर पाहिजे. दुसरी गोष्ट, पत्ता टाकल्यानंतर पेमेंट करायचं फोनपेला. सहाशे पन्नास रुपये किलो चटणी आपली येसूर. फोनपेला किंवा गुगल पेला पे हं, खावा खावा. पेमेंट करायचं आणि पेमेंट केलेल्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकायचा. मग आम्ही ते बघतोय, बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच रिप्लाय भेटेल. आणि चटणी ऑर्डर केल्यापासून सात आठ ते आठ दिवस जास्तीत जास्त, कमीच येतं इथं, पाच सहा दिवसाचं येतं, पण मी आपलं जास्त सांगतो. काय काय कुरिअर, काय काय पावसामुळे इकडं तिकडं उशीर होतो, हे होतो, बरोबर आहे का नाही? त्यामुळं आपलं हे सांगतोय. अंकिता, काय चालू आहे तुझं? आंबा खाया चालू आहे बघा अंकिताचा. शाळेचा ड्रेस घातलाय आज, जायचं आहे शाळेला, तिला सोडायचं आणि तसंच पुढं जायचं. झाडं आज घेऊन येतो. वातावरण पण मस्त आहे. घरात पण तुम्हाला सांगतो धुणं सर्वांना काढायला चालू आहे, त्यांचं त्यांचं कामं करते ते. वाघ कसा झोपलाय तुम्हाला दाखव आमचा वाघ. वाघ निवांत झोपलाय वाघ. हो का, कसा निवांत झोपलाय वाघ. बघितलं, आव उठवतो याला, घेतला बघा कसा दिसतोय वाघ, निवांत झोपलाय. <laughs> औ होय, आता बसला बघा. बघा मांजरागत आहे ना, वाघासारखा वाघ पर मांजरासारखा दिसतोय. तुझा आहे वे? हा, नको वर नको, आता वर नको, मी जे लागलो खालो. हे नेट एक सोडायचे बघा, ही सारखी इथं आडवी येते तोंडाला. नेट सोडायची आता, पावसाळा आता काही होत नाही, आता सोडून टाकायची इथनं. शेळ्यासनी तिकडं बांधायच्या, शेळ्यासनी लय वार लागते गार तिकडं, त्यामुळे तिकडं त्या शेडला बांधून टाकायचे. आपल्याला काय नाही, आपल्याला निवार आहे थोडा का पण, पण शेळ्यासनी मस्त वरनं शेड आहे, पण खालनं गार वार लागते ना साईडनं, म्हणून ती बांधून टाकायचं आहे. तर दोस्तांनो नक्कीच सांगा झाडं कुठली कुठली लाव, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आता भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना, भावांना, बहिणींना, सगळ्यांना राम राम.